कधी कधी आपण आपले मतच पूर्ण सत्य असं समजतो. आपण जे पाहतो, जे जाणवते तेच फायनल असं वाटतं. पण खरं ज्ञान तेव्हा मिळतं जेव्हा आपण इतरांचंही मत ऐकतो. ही कथा आपल्याला शिकवते की दृष्टी नसली तरी अनुभव असतो आणि अनुभव वेगळे असले की सत्याचं रूपही वेगळं दिसतं. चला तर मग सुरू करूया. एका गावात सहा आंधळे राहत होते. त्यांना हत्तीबद्दल खूप ऐकायला मिळत होतं, पण हत्ती नेमका कसा असतो हे त्यांना माहीत नव्हते. एकदा त्यांच्या राजाने गावात एक मोठा हत्ती आणला. सहा आंधळ्यांनी ठरवले की आज आपण हत्तीला हात लावून तो नेमका कसा आहे हे जाणून घेऊया. राजाने त्यांना परवानगी दिली. पहिला आंधळा हत्तीच्या सोंडेला हात लावतो आणि म्हणतो, हत्ती म्हणजे जाडजूड सापच आहे. दुसरा आंधळा हत्तीच्या पायाला हात लावतो आणि ओरडतो, नाही, हत्ती तर एखाद्या मोठ्या झाडाच्या खोडासारखा आहे. तिसरा आंधळा हत्तीच्या कानाला हात लावतो आणि हसून म्हणतो, अरे तुम्ही दोघेही चुकलात. हत्ती म्हणजे पंख्यासारखा आहे जो सतत हलत असतो. चौथा आंधळा हत्तीच्या शेपटीला हात लावतो आणि खात्रीनं सांगतो, नाही नाही, हत्ती म्हणजे बारीक दोरीसारखा असतो. पाचवा आंधळा हत्तीच्या दाताला हात लावतो आणि म्हणतो, हत्ती म्हणजे एक घट्ट टोकदार पाईप आहे. सहावा आंधळा हत्तीच्या पोटाला हात लावतो आणि म्हणतो, हे सगळे खोटे बोलत आहेत. हत्ती म्हणजे एक मोठी सपाट भिंतच आहे. सगळेजण आपापल्या जागी हत्तीचे वर्णन करत होते आणि एकमेकांशी भांडत होते, कारण प्रत्येकाला वाटत होते की त्यांनी सांगितलेली गोष्टच सत्य आहे. त्यांच्यातील वाद ऐकून राजा तिथे आला आणि म्हणाला, तुमच्यापैकी कोणीही पूर्णपणे चुकीचे नाही, पण कोणीही संपूर्ण सत्य बोलत नाहीये. तुम्ही फक्त हत्तीच्या एका भागाला हात लावला. हत्ती त्या सर्व भागांचे मिळून बनलेला आहे. संपूर्ण सत्य जाणून घेण्यासाठी संपूर्ण चित्र पाहणे आवश्यक आहे.
ज्याला फक्त अर्धवट ज्ञान असतं किंवा जे फक्त एकाच मर्यादित दृष्टिकोनातून गोष्ट पाहतो त्याला संपूर्ण सत्य कधीच कळत नाही. म्हणून नेहमी प्रत्येक गोष्टीचा पूर्ण विचार करा आणि दुसऱ्याचे मत ऐकण्याची तयारी ठेवा. या कथेतून आपल्याला एकच शिकायला मिळतं, प्रत्येक व्यक्तीची नजर वेगळी असते, अनुभव वेगळे असतात. म्हणून कोणत्याही गोष्टीवर अंतिम मत देण्याआधी इतरांचा विचार ऐका, समजून घ्या, कारण सत्याला पूर्ण समजण्यासाठी आपल्याला फक्त डोळे नाही तर खुलं मनही लागतं. धन्यवाद.